पुणे पोर्शे प्रकरणात नवनवीन नावं समोर येऊन गुंता वाढत असताना आता नवं कन्फ्युजनही निर्माण केलंय ते अजित पवारांनी. अजित पवारांनी आज नवा काय ट्विस्ट आणला पाहूया.
पुणे पोर्शे अपघात प्रकरणाचं राजकारण आता एका फोनभोवती फिरू लागलंय. प्रश्न हा आहे की पुणे पोलीस आयुक्तांना अजित पवारांचा फोन आला होता की नाही? कारण दादा 4 दिवसांपूर्वी म्हणाले होते मी फोन केला, आता म्हणतात मी फोन केलाच नाही.
हे माझे शब्द असतात आणि सगळे शहरातलं असेल, पुण्याचं तर पुणे आयुक्ताला सांगतो, पिंपरी चिंचवडचं असेल तर पिंपरी चिंचवड आयुक्ताला सांगतो, कारण तेच प्रमुख आहेत. आम्ही काय खाली शिपायाला आणि PIला आणि APIला यांना फोन करण्याचं काही कारण नाही. मी सांगणार तिथल्या पोलीस प्रमुखालाच, आणि ग्रामीणचा असेल तर जिल्हा पोलीस प्रमुखाला. त्याच्यामुळं माझ्या कानावर आल्यानंतर मी सांगितलं, ह्याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, अनेक वर्ष तुम्ही मला ओळखता, मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असं तर माझ्या कुठे तोंडातनं पण येत नाही. उलट कधी कधी मी म्हणतो तिथं अजित पवार जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, हे माझे शब्द असतात नेहमी आणि सगळ्या डिपार्टमेंटला माहिती आहे. त्याच्यावर मी त्यांना म्हणलं की कुणाच्याही राजकीय दबाव आला तरी बळी पडू नका. श्रीमंताच्या घरातली मुलाकडनं घडलेली घटना आहे, कसल्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारचा दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही, आर्थिक प्रलोभनं दाखवण्याची शक्यता नाकारता येत नाही, ह्याला कुणीही बळी पडता कामा नये, ही खबरदारी पोलीस आयुक्त या नात्याने तुम्ही घेतली पाहिजे.
तुम्हाला कुठले मल्टिपल कॉल्स आलेत वगैरे नाही, तुम्ही सीपींना काहीतरी खूप कॉल केले म्हणे, असं काहीतरी.
मी एक मिनिट, मी सीपींना वरचेवर फोन करत असतो काही ना काही कामाच्या निमित्तानं. ह्या केसमध्ये मी सीपींना फोन केलेला नाही, कारण माझा आणि सीपींचा केस झाली किंवा त्याच्यानंतर मी होतो कुठं, मी सीपींना सांगितलेलं नाही. मी सीपींना सांगितलं असतं तर मी बोललो असतो ना की मी सीपींना फोन, आणि जर मी यदा कदाचित फोन केला असता तर मी काय सांगितलं असतं की अशा अशा पद्धतीनं पुण्यामध्ये घडलेलं आहे, जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करा, दोषी असणाऱ्यांवर कारवाई करा, हे सरकारमधल्या लोकप्रतिनिधींचं सांगणं कामच आहे.
या प्रकरणात पहिल्यापासूनच राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांचं नाव जोडलं गेलं. त्यानंतर मंत्री हसन मुश्रीफांच्या सहीनंच ब्लड सॅम्पल बदलणाऱ्या डॉक्टर तावरेंची नियुक्ती झाल्याचं उघड झालं. त्यामुळे मस्तवाल अगरवालवर राष्ट्रवादी मेहरबान असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. प्रकरण एवढं शेकलेलं असतानाही अजित पवारांनी आमदार सुनील टिंगरेंची पाठराखणच केली.
जे आमदार आहेत ते बहुतेक मतदारसंघात असतात, शहरी भागातले पण आमदार मतदारसंघात असतात.
त्यांच्या भागामध्ये जर एखाद्या गोष्ट घडली तर आमदाराला रात्री अपरात्री तिथं जावं लागतं. ही घटना घडली, ही रात्री उशिरा घडलेली आहे. उशिरा बहुतेक जण आपण सगळेजण झोपलेला असतो. त्यांना कुणाचा तरी फोन आला, आता फोन कुणाचा आला काय आला त्यांनी त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे आणि त्याच्यातनं तो पोलीस स्टेशनमध्ये आला आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी ती सगळी गोष्ट पाहिली. त्यांनी कुठंही कुणाला पाठीशी घाला अशा पद्धतीनं सांगितलं नाही. त्या संदर्भामध्ये कुणीही आता काही काही जण तर माझ्यावरच घसरले. वास्तविक तुम्ही सगळे मीडिया मला ओळखता, मला माझ्या जवळच्या कार्यकर्ता चुकला आला तरी मी तिथं जर तो चुकीचा वागलेला असेल, कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला असेल तर मी स्वतः जाहीर भाषणामध्ये पण सांगतो आणि अधिकाऱ्यांना पण सांगतो, संबंधितांना टायरमध्ये घ्या आणि जे काही नियमानिक कारवाई असेल ती त्या ठिकाणी करा. याबद्दल शेवटी आमदार म्हणून, मंत्री म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या त्यांच्या कानावर आल्यानंतर असं कोणी केलं का की याच्यामध्ये ते प्रकरण दाबायचा प्रयत्न केला, घटना घडल्यानंतर ते काय ते तुमचं गुन्हा दाखल करण्याच्या करता जी कारवाई पोलिसांनी करायला पाहिजे ती करून दिली नाही वगैरे, असं काही झालेलं नाही.
पुणे पोर्शे प्रकरणात लपवा छपवी, बनवा बनवी आणि बदलाबदली झालीय हे उघड आहे. आता फोनचं नक्की काय झालंय? अजित पवारांनी फोन केला होता की नाही?
अधिकार ज्यांच्या हातात आहे त्यांचं कामच आहे, त्यात वेगळं काय घडलं?
दादा खरं काय? फोनबद्दलही खरं कळू द्या आणि अगरवालला वाचवणारे बडे मासेही लवकर समोर येऊ द्या.
ईडीने चौकशी बंद केली.
Pratiksha Parkhi, NDTV Marathi, Pune.